पुसनद गावात रात्री पाच घरात धाडसी चोरी, लाखोंचे ऐवज लंपास. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुसनद येथे एकाच रात्रीतून पाच ठिकाणी धाडसी घरफोडी, सुमारे पंचवीस लाखांचा मुद्देमाल चोरीस गेलाय. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. सविस्तर वृत्त असे की पुसनद तालुका शहादा येथील शरद बाबू पाटील, सुनीता हिरालाल पाटील, सुनीता काशीनाथ पाटील, मीराबाई आनंदा कोळी आणि चुनीलाल पुना मिस्त्री यांच्या बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून बुधवारी रात्री सुमारे दीड ते साडेतीन वाजेदरम्यान अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून पाचही घरांमध्ये सोने चांदीच्या आभूषणांसहित नगद रक्कम मिळून जवळपास पंचवीस लाखांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर घटनेची माहिती सरपंच व पोलीस पाटील यांनी सारंगखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांना दिली. लागलीच डॉग स्क्वॉड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तसेच फॉरेन्सिक टीमने तपासाची चक्रे फिरवली असता चोरट्यांचा माग कहाटूळ रस्त्याकडे दाखवित होता. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण असून चोरट्याने पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे.
आम्ही शहराला गेलो होतो तीन दिवसापासून मुलगाकडे.
हं, हं. हं.
आज सकाळी बाजूवाल्याने प पाहिलं भाऊ कुलूप तुटलेलं आहे, तो आम्हाला फोन केला त्यांनी,
हं. हं, हं.
मग आम्ही इथं आलो.
किती नुकसान झालं तुमचं? काय चोरी झाली?
आणि सोनं आणि चांदी आणि पैसे.
सोनं? किती गेलं सोनं?
सोनं बारा ग्रॅम, बारा तेरा ग्रॅम आणि चांदी पाच बार
बारा ग्रॅम. आणि चांदी? पाच बार.
आणि चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. अ, इथं कपाटातच ठेवलेले होते.
हा कपाटात जा पाहिजे.
आमच्या इथं रात्री पहाटे दोन वाजता दोनच्या तीन दोन ते तीनच्या सुमारास काही चोर आले होते, ते पण आम्हाला काही समजलं नाही. रात्री पाच सहा घरं घरफोडी करून निघून गेले ते.
हं, हं. अ, किती अ, नुकसान झालेलं आहे?
नुकसान प्रत्येकाचे, कोणाचे सोनं होतं, कोणाचे रोकड रुपये होते, ते त्यांनी नेले.
हं. तरी अं किती अंदाज सांगता येईल आपल्याला?
अंदाज प्रत्येक घराचे अलग अलग आहे ना.
तर काय काय झालं प्रत्येक घरामध्ये? किती कितीचं गेलंय काही सांगता येईल?
एक शरद बाबू पाटील यांच्या घरातनं ते बारा तेरा तोळे रक्कम गेली.
हं, हं.
चुनीलाल पुना मिस्त्री यांच्या घरातनं सुद्धा दोन तीन तोळे रक्कम गेली.
हं. हं.
आणि एक सुनीताबाई हिरालाल पाटील हे आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ते पण घरी नव्हते, त्यांच्या घरातून पण सोनंच गेलेलं आहे.
हं.
आणि एक ते काय नाव आहे, काशीनाथ रामू पाटील यांच्या घरातनं सुद्धा चोरी झालेली, तिथनं पण सोनंच गेलेलं आहे.
हं, हं.
आणि एक मीराबाई आनंदा कोळी हे पण घरात नव्हते, हे गावाला गेलेले आहेत, त्यांच्या घरातनं सुद्धा थोडंफार पाच दहा ग्रॅम वगैरे काही ना काही रोकड रुपये होते, हजार दोन हजार, ते पण लंपास केले त्यांनी.
हं, हं. हं, हं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.